बंधूंनो, रविराज ॲग्रोच्या या यूट्यूब चॅनलवरती मी अक्षय दिवेकर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, दसरा आणि दिवाळी आता तोंडावरती आलेली आहे आणि फुलशेती करत असताना आपल्या शेतामध्ये झेंडू जे आहे, झेंडूचं पीक आपण त्या ठिकाणी घेत असतो आणि झेंडू पिकाला सध्या या सणांच्या निमित्ताने बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मागणी असते. पण झेंडूचं पीक घेत असताना आपल्यासमोर काही अडचणींचा सामना आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो. त्यामध्ये करपा असेल, भुरी असेल, यासारखे जे बुरशीजन्य आजार असतील किंवा थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि केसाळ आळी यासारख्या ज्या किडी असतील यांचा प्रादुर्भाव आपल्या झेंडू पिकामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतो. म्हणूनच शेतकरी बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या वातावरणामध्ये झेंडू पिकामध्ये दिसत असणारा जीवाणूजन्य करपा याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनो, अजूनही आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघायला मिळतील. <clears throat> शेतकरी बंधूंनो, झेंडू पिकामध्ये सध्याचं जर आपण वातावरण बघितलं की सतत चालणारा झिमझिम असणारा हा पाऊस आणि हवेतील वाढलेली त्या ठिकाणी आर्द्रता असेल, यामुळे सध्या आपल्या झेंडू पिकावरती जीवाणूजन्य करप्याचा प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती दिसून येतो आहे. हा जीवाणूजन्य करप्याचा प्रादुर्भाव म्हणजे आपल्या जर झेंडू पिकावरती जर लक्षणं जर आपल्याला बघायची झाली तर ती म्हणजे अशी की आपल्या झेंडूच्या पानांवरती जर आपण बघितलं तर काळसर रंगाचे त्या ठिकाणी स्पॉट आपल्याला आढळून येतात आणि त्या त्या स्पॉटमुळे आपलं पूर्णपणे झेंडूचे झाड आहे त्या ठिकाणी करप्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. पर्यायानं आपल्या उत्पन्नामध्ये घट त्या ठिकाणी येत असते. पण शेतकरी बंधूंनो, फुलांवरती जर आपण बघायचं झालं तर फुलांवरती सुद्धा ओलसर असे त्या ठिकाणी स्पॉट आपल्या झेंडूच्या फुलांवरती सुद्धा आपल्याला जीवाणूजन्य करप्याचे त्या ठिकाणी दिसून येतात. म्हणून शेतकरी बंधूंनो, बाजारामध्ये अशा स्पॉट असलेल्या फुलांना त्या ठिकाणी मागणी कमी मिळते आणि आपल्याला बाजारभाव जो आहे तो त्या ठिकाणी कमी प्रमाणात झेंडूसाठी त्या ठिकाणी मिळत असतो. म्हणून शेतकरी बंधूंनो, जीवाणूजन्य करप्याच्या नियंत्रणासाठी सगळ्यात पहिल्यांदा अतिशय महत्त्वाचा असा स्प्रे मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, झेंडूसाठी फवारणी घेत असताना जर आपण बघितलं की जीवाणूजन्य करप्यासाठी त्या ठिकाणी बुरशीनाशकासोबतच त्या ठिकाणी आपल्याला एका जीवाणूनाशकाची सुद्धा गरज त्या ठिकाणी प्रकर्षानं ही आपल्याला जाणवत असते. म्हणूनच शेतकरी बंधूंनो, फवारणी घेत असताना कासुगामायसिन 3% असेल 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये, त्याच्यासोबत आपण बुरशीनाशक जर आपल्याला घ्यायचं असेल तर थायोफिनेट मिथाईल जे आहे 70% WP या बुरशीनाशकाचा वापर आपण 1 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये आणि सोबतच फुलांच्या वृद्धीसाठी, फुलाला चमक येण्यासाठी आपण टाटा बहार 2 मिली प्रति लिटर किंवा फ्लोरायन 2 मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपण त्याचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. पण शेतकरी बंधूंनो, जर आपल्या शेतामध्ये त्या परिस्थितीमध्ये, त्या अवस्थेमध्ये जर अळीचासुद्धा आपला प्रादुर्भाव जर असेल तर त्या ठिकाणी आपण इमामेक्टिन बेन्झोएट 5% हे त्या ठिकाणी आपण फवारणीसाठी आपल्या शेतामध्ये घेऊ शकतो. अशी ही जी फवारणीचं कॉम्बिनेशन जर आपण केलं तर अतिशय सुंदर जीवाणूजन्य करप्यावरती आपल्याला रिझल्ट या फवारणीतून त्या ठिकाणी येणार आहे. पण शेतकरी बंधूंनो, ही फवारणी घेत असताना आपण या फवारणीमध्ये आपापल्या पिकाची असणारी परिस्थिती आणि त्या ठिकाणचं असणारं वातावरण यानुसार त्या ठिकाणी बदल हा नक्कीच करू शकतो. धन्यवाद.